नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमची आजची ऊर्जा काय आहे आणि येत्या दोन तीन दिवसात तुमची ऊर्जा कशी असेल. प्रथम आपण पाहूया तुमची आजची ऊर्जा काय आहे. सिक्स ऑफ सॉर्ड, तुम्ही पुढे जात आहात किंवा एखादी यात्रा करत आहात. टू ऑफ वँड, नियोजन करत आहात. पुढच्या दृष्टीने तुमच्या मनात अनेक विचार चालू आहेत. एट ऑफ कप, काही गोष्टी ज्या तुमच्यासाठी योग्य नाही आहेत अशा गोष्टींना सोडून तुम्ही दूर जात आहात किंवा काही नाती किंवा अलिप्तपणा अलिप्तपणा तुमच्यात दिसत आहे. आणि सन कार्ड आहे, सकारात्मक होत आहात. जे दुःख किंवा ज्या गोष्टी तुमच्याकरिता योग्य नाहीयेत अशा गोष्टींपासून तुम्ही पुढे जात आहात. त्या गोष्टींना मागे ठेवून पुढे पुढच्या दृष्टीने तुम्ही विचार करत आहात, पुढच्या दृष्टीने योग्य ती कृती करत आहात आणि सकारात्मक आहात. अ, सूर्याची ऊर्जा हे सुद्धा सांगते की तुम्ही अनेकांना पुढे घेऊन जाण्याची एक क्षमता ठेवता, त्या दृष्टीने काही ना काही करत आहात किंवा ज्ञान देत आहात, मार्गदर्शन करत आहात, काहीतरी असं करत आहात ज्यात अनेकांना घेऊन तुम्ही पुढे जात आहात. आणि ह्या सगळ्याबाबत तुम्ही सकारात्मक आहात. आणि ही जे कार्ड आलंय एट ऑफ कपचं, ते असं सुद्धा सांगतंय की जे दुःख तुम्हाला आधी होतं त्याचं दुःख आता तुम्हाला तेवढं राहिलेलं नाहीये. तुम्ही आता त्या, त्या स्थितीबद्दल खूप सकारात्मक झालेले आहात. आणि हे जे कार्ड आहे ते असं सुद्धा सांगतंय की ज्या वाईट स्थितीतून तुम्ही पुढे आलेले आहात ज्या अशांत वातावरणातून तुम्ही एका शांत किंवा सकारात्मक ऊर्जेकडे जे जात आहात, त्यात तुम्ही नियोजन करत आहात. पुढच्या दृष्टीने अनेक विचार तुमच्या मनात चालू आहेत. तो का त्या कामाबद्दल बद्दलचा किंवा त्या इच्छेकरिता जो काही तुमच्याकडे उत्साह हवा, ती दूरदृष्टी ठेवून तुम्ही नियोजन करत आहात. टू ऑफ कप, ब्रह्मांडाचा आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. टू ऑफ कपचं हे कार्ड सांगतंय तुम्हाला प्रेम मिळत आहे. आणि तुमची शिवशक्ती ऊर्जा सुद्धा संतुलित आहे. म्हणजे ह्या कार्डमध्ये तुम्ही एका अशांत स्थितीतून शांत स्थितीमध्ये जात आहात असं दिसतंय. तर तुम्ही आता ही तुमची जुनी आधीची ऊर्जा असू शकते आणि आता तुम्ही शांत झालेले आहात, तुम संतुलित आहात मुख्य म्हणजे, आणि प्रेम देताय, प्रेम मिळतंय तुम्हाला. एस ऑफ सॉर्ड, एका कठीण स्थितीवर तुम्ही विजय प्राप्त केलेला आहे, करत आहात. एस ऑफ सॉर्डचं हे कार्ड नवा दृष्टिकोन, नवा विचार तुमच्या मनात येतोय. जे जे अवघड वाटत होतं ते आता तुम्हाला सोपं वाटतंय. त्याबद्दलचे विचार तुमच्या मनात चालू आहेत, त्याबद्दल काही ना काही नवीन तुम्ही करत आहात आणि त्यात तुम्हाला यश मिळत आहे. नाईन ऑफ सॉर्ड ही ऊर्जा सांगतीये की कोणत्या तरी कारणाने तुमची झोप नीट होत नाहीये. मग तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल विचार करत असाल किंवा काही समस्या असतील ज्यामुळे तुमची झोप नीट होत नाहीये किंवा तुम्ही लवकर उठत असाल म्हणून तुमची झोप होत नाहीये. काहीतरी कारण आहे की ज्यामुळे तुमची झोप होत नाहीये. तुम्हाला थोडासा आराम करायला हवाय.
किंवा हे असं असू शकतं की ज्या अवघड स्थितीतून तुम्ही पुढे आलेले आहात त्याबाबत तुम्ही सकारात्मक आहात, पण ती गोष्ट तुम्हाला आजही तुम्ही त्या बाबतीत अतिविचार करता एखाद्या गोष्टी, असं असू शकतं. नाईन ऑफ सॉर्टचं कार्ड जेव्हा येतं तेव्हा ते हे सांगतं की तुम्ही उगाच विचार करताय, ती गोष्ट इतकी कठीण नाहीये, ते सहज आता होणार आहे, सगळं नीट होणार आहे. कारण इथे ही जी हे जे पांघरून त्याने घेतलेलं आहे त्याच्यावर राशींचं चिन्ह आहे वेगवेगळ्या, तर तुम्हाला मदत मिळणार आहे, तुमची स्थिती त्याच्यात सुधारणा होणार आहे. तुम्ही विनाकारण एखाद्या गोष्टीचा अतिविचार करू नका. सेवन ऑफ पेंटॅकल्सचं जे कार्ड आहे ते सांगतंय की तुम्ही मेहनत घेत आहात. बी पेरण्याचं जे काम आपण करत असतो, कधी ना कधी एखादा त्याचा वृक्ष होईल, त्याकरिता जी मेहनत घ्यावी लागते ती तुम्ही सध्या करत आहात. आणि त्यामुळे निराशा म्हणजे कशी की तुम्हाला वाट पाहावी लागते, तुम्हाला धीर धरावा लागतोय, यामुळे तुमचा तुमचा चेहरा थोडासा उदास असू शकतो, पण तुम्ही सकारात्मक आहात. आणि हे जी नकारात्मक ऊर्जा आलेली आहे, पण इथे सिक्स ऑफ सॉर्टची आणि बाकीची अनेक चांगली कार्ड्स आहेत. महत्वाचं म्हणजे सन कार्ड आहे. तर ही कार्ड्स काय सांगतायत की तुम्ही अशा नकारात्मक ऊर्जेकडून पुढे जात आहात, त्या ऊर्जेवर मात करून पुढे जात आहात. तुम्ही कधी कधी जर अशा प्रकारे विचार करत आहात, आता आपण ही जी ऊर्जा पाहतोय ती आजची पाहतोय, म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल तुम्ही जास्त विचार करत आहात एकीकडे, पण तुम्हाला हे पण माहिती आहे की ती गोष्ट तुमच्याकरिता नाहीये, ती तुमच्या प्रगतीच्या आड येऊ शकते, त्यामुळे त्यावर अतिविचार करणं योग्य नाहीये, हे सुद्धा तुम्हाला कळतंय. म्हणजे आता नकारात्मक ऊर्जेकडून तुम्ही सकारात्मक झालेले आहात, तुम्ही मेहनत घेत आहात, बी पेरण्याचं काम तुमचं चाललेलं आहे, काही ना काही भविष्यात तुम्हाला खूप मोठं करायचंय त्या दृष्टीने नियोजन तुम्ही करत आहात, संतुलित तुम्ही आहात आणि तुम्हाला एक विश्वास आहे की तुम्ही जे काही नवीन करत आहात त्यात तुम्हाला विजय प्राप्त होणार आहे. हा विश्वास तुमच्याकडे आहे. सन कार्ड सांगतंय की सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे आहे.
आणि हे जे काही तुम्ही करत आहात त्यात तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. आता पाहूया येणाऱ्या दोन तीन दिवसात तुमची ऊर्जा कशी असेल. Knight of Sword, Nine of Pentacle, the Emperor, Nine of Knight of सॉर्डचं card सांगताय जजमेंट, नाईन ऑफ पेंटॅकलच्या खाली आहे सेवन ऑफ सॉर्ड आणि द एम्पररच्या खाली आहे किंग ऑफ पेंटॅकल. येणाऱ्या दोन तीन दिवसात तुमची ऊर्जा कशी असेल याकरिता आपण ही कार्ड्स काढलेली आहेत. नाईट ऑफ सॉर्डचं कार्ड सांगताय की काही ना काही विचार तुमच्या मनात वेगाने येईल. म्हणजे एखाद्या गोष्टीत तुम्ही जर नियोजन करत आहात किंवा काही नवीन काही करू पाहत आहात तर त्या ठिकाणी एखादी व्यक्ती तुम्हाला एखादा विचार देऊ शकते वेगाने, किंवा तुम्ही स्वतः असा काहीतरी निर्णय घ्याल आणि हा त्वरित घ्याल. हा तुमचा विचार असा अचानक तुमच्या मनात येईल आणि तुम्ही तो निर्णय घ्याल. जजमेंटचं कार्ड सांगतंय की येणाऱ्या काळात तुमची प्रगती होणार आहे. तुम्ही तुमच्यावर बरंच काम केलेलं आहे आणि आता तुमची जी ऊर्जा आहे ती प्रगतीच्या दृष्टीने योग्य झालेली आहे. तुम्हाला ब्रह्मांडाचं सुद्धा सहाय्य आहे आणि हिलिंगची ही ऊर्जा म्हणजे असं असू शकतं की एखादी एखादा विचार वेगाने तुमच्याकडे येईल कोणाद्वारे तरी आणि त्याद्वारे तुमचं जे दुःख होतं ते कमी होईल, असं असू शकतं. किंवा तुम्ही काहीतरी असा निर्णय घ्याल, अशी काहीतरी कृती कराल ज्या जेणेकरून तुमचं दुःख कमी होईल, जे तुम्हाला आधी दुःख मिळालेलं आहे किंवा तुमचे जे घाव आहेत त्याच्यावर उपचार होईल. तुम्ही अशी काहीतरी प्रगती कराल ज्यातून तुम्हाला आनंद मिळेल आणि ह्यामुळे तुम्ही समृद्ध व्हाल. येत्या दोन तीन दिवसात तुमचा तुमच्याकडे जी समृद्धी आहे त्यात वाढ होईल. मग ती समृद्धी ज्ञानाची असेल किंवा पैसे ज्याद्वारे कमवता येतील अशी अनेक द्वारं तुमच्याकरिता खुली केली जातील किंवा तुमच्याकडे अनेक संधी येतील. म्हणजे तुम्हाला असं वाटणार नाही की आपल्याकडे काही कमी आहे. तुम्ही असे स्वतःला समृद्ध समजाल, संपन्न समजाल आणि तुम्हाला अशी काळजी अशी नसेल. सेवन ऑफ सॉर्ड्सचं हे कार्ड सांगतंय की जी नकारात्मक ऊर्जा होती त्यापासून तुम्ही दूर जाल. म्हणजे जे विचार तुम्हाला धोका देत होते, जे भ्रम निर्माण करत होते, त्या भ्रमित अवस्थेतून किंवा त्या भ्रमित स्थितीतून किंवा अशा धोका देणाऱ्या विचारांपासून तुम्ही दूर व्हाल. तिथून तुम्ही स्वतःला बाजूला केल्यामुळे तुमची ऊर्जा द एम्पररची, किंग ऑफ पेंटॅकलची, म्हणजे एका मोठ्या पदासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या तुम्ही कराल. सन कार्ड सुद्धा आलेला आहे. तुम्ही निश्चितच या दोन तीन दिवसात काहीतरी साध्य करणार आहात जे तुम्हाला मान सन्मान देऊ शकतं, जे तुमची जबाबदारी वाढू शकतं, असं काहीतरी तुम्ही या दोन तीन दिवसात करणार आहात. ह्या तुमच्या कृतीतून तुम्ही एका मोठ्या पदावर पोहोचाल किंवा ती जबाबदारी तुम्ही व्यवस्थित हाताळाल.
आणि तुमचं जे कार्य आहे त्याद्वारे अनेकांना प्रेम मिळेल, अनेकांना मार्गदर्शन मिळेल, अनेकांना उपाय मिळेल त्यांच्या समस्येवर. तुमचा आत्मविश्वास वाढेल या दोन तीन दिवसात. तुम्ही ज्ञानी व्हाल, बुद्धिमान व्हाल. तुम्ही जे काही करत आहात त्याच्यात तुमची प्रगती होईल. आणि दोन्हीकडे हे जे सिंहासन आहे त्याच्यात मेष राशी दिसत आहे, म्हणजे नक्कीच बुद्धीने तुम्ही काम कराल, बुद्धी किंवा चातुर्य वाढेल तुमचं. तुम्ही जे काही करत आहात त्या क्षेत्रात तुम्हाला जो आत्मविश्वास आवश्यक आहे त्यात वाढ होईल, ज्ञानात वाढ होईल, प्रगती होईल तुमची. आणि शिवाय तुम्ही त्या कामात आत्मविश्वासाने, जोशाने पुढे जाल. जे काही कार्य तुम्हाला त्याबाबत करायला हवं, जी काही कृती करायला हवी ती जबाबदारीने तुम्ही कराल. शिस्त एक ठेवाल तुमच्या कामात आणि नियोजन कराल. तुम्हाला माहिती आहे की तुमच्याकडे खूप काही आहे, तर ते कसं हाताळता येईल याबाबत विचारपूर्वक रित्या तुम्ही ती गोष्ट हाताळाल आणि सगळ्यांना प्रेम द्याल, सगळ्यांना तुमच्याद्वारे मार्गदर्शन मिळेल. एकंदरीत ये येत्या दोन तीन दिवसात आणि आजची सुद्धा सनकार्डची जी ऊर्जा आहे ते तुम्हाला हेच सांगते की तुम्ही योग्य दिशाने दिशेने पुढे जात आहात. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. याद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.